देवपूजेनंतर नामस्मरण का करावे? नामस्मरणाचे महत्त्व जाणून घ्या. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तर नामस्मरण का करावे आणि कोणत्या वेळेस करावे आणि कधी करावे हे आपले माहितीपत्रक आहे. ते तुम्ही परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजानुसार जर जाणले नसाल तर निश्चितच आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. देवपूजेनंतरच नामस्मरण का करावे? नामाला पूज्य मानून नामस्मरण करावे म्हणजे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटतो. हीच दिवाळी होय आणि हीच दीपावली. नामस्मरण करण्याची वेळ झाली की आध्यात्मिक भूक जागी होते. ती वेळ सहसा टाळू नये, म्हणजे हळूहळू ती भूक जीवनाला व्यापून राहते. अखंड नामस्मरणाचे मर्म यात साठले जाते. नामस्मरण चालू झाले की भगवंताचे सानिध्य भासले पाहिजे, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे. ते लाभले नाही तर त्यांची तीव्र खंत मनाला वाटलीच पाहिजे. नामस्मरण करता करता इंद्रियांची धडपड व धाव न कळत क्षीण होते, पण नामाची धारा चालते. हीच गुरुकृपेची प्रचिती होय. नामस्मरणाने भगवंत म्हणजे सद्गुरू श्री स्वामी समर्थ आपल्या जवळ आहे हा भरवसा न कळत का होईना पण निर्माण करावा आणि निर्माण होतो. त्यामुळे डोळ्यांना जाग येते, डोळ्यातून पाणी आपोआप धावते. तुम्ही अनुभव घेतला असालच. नामस्मरण चालू झाले की भगवंताचे सानिध्य भासले पाहिजे. ते लाभले नाही तर त्याची तीव्र खंत वाटली पाहिजे. नामस्मरण करताना इंद्रियाची धडपड व धाव नकळत क्षीण होते, पण नामाची धारा चालते. हीच गुरुकृपेची प्रचिती असते. नामस्मरणाने भगवंत स्वामी सद्गुरू स्वामी समर्थ महाराज जवळ आहे हा भरवसा नकळत निर्माण होतो. नामस्मरण मनात स्थिर झाले की देहाचा मधून मधून विसर पडतो. त्या विस्मरणाच्या अवस्थेमध्ये स्थलकालाचे भान उतरत नाही. स्वामी समर्थ महाराजकडून आलेले नाम भगवंताकडून आलेलेच असते. त्या नामानेच भगवंताचे दर्शन घडते. देह स्वभाव मुळापासून बदलणे हा त्या दर्शनाचा दुष्परिणाम घडून येतो. स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे जरी समोर उभे राहिलो तर पाहता क्षणी डोळ्यातून जर पाणी यायला लागले तरी स्वामी समर्थ महाराजांचा स्पर्श आपल्याला कुठेतरी जाणवत असतो. हीच नामस्मरणाची ताकद असते, ह्याच नामस्मरणाची शक्ती असते आणि हीच आपली केलेली नामस्मरणाची पोचपावती असते. Shri Swami Samarth. नामस्मरण म्हणजे काय आणि नामस्मरणाची ताकद कशी असते तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत समजले असेल. नामस्मरण करताना जर आपले मन एकाग्र असेल तरच या गोष्टी तुम्हाला अनुभवता येतील. तुम्ही जर अनुभव घेतला असेल तर निश्चितच कमेंटद्वारे सांगा, कारण आपली एक कमेंट दुसऱ्याला प्रवृत्त करते स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेपर्यंत नेण्यासाठी. तर प्रत्येकाने एक श्री स्वामी समर्थ अशी कमेंट केली पाहिजे. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.